नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक चंद्रकांत सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय. शेतकरी बांधवांनो, काही जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झालेले आहेत त्या त्या महिन्यांसाठी, म्हणजेच जूनपासून सप्टेंबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्या त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन त्या त्या महिन्यातील जे काही पंचनामे पूर्ण झालेले असतात, त्या त्या जिल्ह्यातील जे काही पंचनामे पूर्ण झाले असतात, त्या अनुषंगाने वेगवेगळे GR काढून शेतकऱ्यांना जी काही मदत आहे ती मदत पुरवत आहे, आपण पाहू शकता. आता ह्या GRच्या अनुषंगाने आपण पाहूयात की अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर या विभागातील जालना आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यातले पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि त्यांचा अहवाल शासना दरबारी पाठवलेला असतो विभागीय आयुक्तांनी आणि त्या अनुषंगाने राज्य शासन ही रक्कम मान्यता देत असतं. अशाच ह्या काही जिल्ह्यांसाठी निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र हेक्टरी किती आहे आणि निधी असा हा डिटेल GR आपण पाहूयात. 15 ऑक्टोबर 2025 या रोजी हा वितरित झालेला GR हा अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. या GRबद्दल आपण डिटेल माहिती पाहूयात. मित्रांनो, मी वारंवार तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, शेतकरी बांधवांनो, मी कळकळीनं सांगितलेलं आहे की सर्व शेतकरी बांधवांनी आपला जो काय पंचनामा आहे, अतिवृष्टी झाल्यानंतर त्या त्या महिन्यामध्ये पंचनामा आपण तलाट्यामार्फत, मंडळ अधिकारी साहेबांमार्फत करून घेणं खूप गरजेचं होतं. अशा शेतकऱ्यांची यादी आता यायला सुरुवात झालेली आहे, ज्यांचा पंचनामा झालेला आहे. हळूहळू काही जिल्ह्यामध्ये ते येथेही आहेत आणि काही दिवसांमध्ये पुढे निधी वितरित होण्यास सुरुवातही होईल. त्याच अनुषंगाने हा GR आपण पाहूयात. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता हा GR महसूल आणि वन विभागांतर्गत महाराष्ट्र शासनाच्या आलेला आहे. आपण पाहू शकता राज्यात विविध जिल्ह्यात ऑगस्ट 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये जी काही अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांसाठी ही मदत देण्याबाबत हा GR आपण पाहू शकता. हा GR 15 October 2025 रोजी प्रकाशित झालेला आहे आणि असा शासन निर्णय झालेला आहे. अतिवृष्टी आणि पूर बाधितांसाठी मदत देण्यात आलेली आहे आणि ही मदत जी आहे ते आणि ही जी काय मदत आहे मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, ही मदत जे काय ऑगस्ट 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टीने पूर झालेला आहे आणि त्यांचा अहवाल जो काही पंचनामा अहवाल आहे तो शासन दरबारी पाठवलेला आहे. त्या शेतकऱ्यांसाठी हा नुकसान भरपाईसाठी मदत त्यांनी दिलेली आहे. आपण पाहू शकता यामध्ये अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम हे जिल्हा आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमधले जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांसाठी 480 कोटी 50 लाख इतकी मदत निधी भेटलेली आहे. ते आपण आता कुठल्या जिल्ह्याला किती निधी आलेला आहे डिटेलमध्ये आपण पाहूयात मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो. आपण पाहू शकता अकोला या जिल्ह्यासाठी जो काय बाधित शेतकऱ्यांची संख्या होती अकोला जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2025मध्ये ती जवळपास 1,20,466 इतके शेतकरी ह्या अकोला जिल्ह्यात बाधित होते आणि त्यांच्यासाठी जवळपास हा जो निधी आहे तो लाखात दिलेला आहे. निधी खूप मोठा असेल तर मी त्याला कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगेल. ह्या निधीची रक्कम होती 91.12 कोटी, म्हणजेच ह्या 1,20,466 शेतकऱ्यांना आपण पाहू शकता 91.12 कोटी इतका निधी भेटणार आहे. आता पुढला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा येथील सप्टेंबर 2025मध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या जवळपास होती 4,04,908 इतके शेतकरी ह्या अतिवृष्टीमुळे बाधित झाले होते आणि त्यांचा हा निधी जवळपास आपण पाहू शकता 289 कोटी, 289.27 म्हणजेच 290 कोटीच्या आसपास, म्हणजेच 289 कोटी इतका निधी हा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे, आपण पाहू शकतात. त्यानंतर आपण पाहू शकतात वाशिम. वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बाधितांची संख्या होती जवळपास 40,545 इतकी संख्या ह्या वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सप्टेंबरमध्ये बाधित झालेले होते अतिवृष्टीमुळे. वाशिम या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2025मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या जवळपास 40,545 होती आणि यांना जवळपास 34.64 कोटी इतका निधी भेटणार आहे, आपण पाहू शकतात. आता राहिले जालना आणि हिंगोली ह्या जिल्ह्याबद्दल आपण पाहूयात. जालना जिल्ह्यातील ऑगस्ट 2025मध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या जी होती ती 1827 इतके शेतकरी बाधित होते आणि त्यांना जवळपास 83.84 लाख ही लाखामध्ये भेटणार आहे. म्हणजे 1827 शेतकरी कमी होते, त्यामुळे त्यांना 83 लाख इतकी निधी भेटणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा आपण पाहू शकता. हिंगोली या जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती 1,05,120 शेतकरी इतके बाधित होते आणि त्यांच्यासाठी जवळपास 64.61 कोटी म्हणजे 64 कोटी इतकी निधी वितरित करण्यात आहे. असे जवळपास हे जे काही 5 जिल्हे आहेत त्या 5 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची ऑगस्ट आणि सप्टेंबरमधील संख्या होती 6,72,866 आणि त्यांना जवळपास निधी भेटणार आहे 480 कोटी 50 लाख इतका निधी भेटणार आहे. आपण पाहू शकता 480 कोटी 50 लाख इतका निधी असा भेटणार आहे. शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की तुम्ही जास्तीत जास्त तलाठी आणि मंडळ अधिकारी साहेब यांना घेऊन पंचनामा करून घेणं गरजेचं होतं. मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, शेतकरी गलत करतात, आपल्या राजकारणी आणि जे काही पुढारी नेते आहेत त्यांच्या शब्दाला बहाळी पडतात आणि त्यांना वाटतं की ही जी काही मदत आहे ती सरसकटच भेटणार आहे, आपल्याला कुठलाही पंचनामा करायची गरज नाही, कुठलंही काही करायची गरज नाही. मित्रांनो, आपले जे काही नेते आणि पुढारी असतात ते वेळ मारून नेण्यासाठी अशा शाब्दिक घोषणा करत असतात, पण ॲक्च्युली जेव्हा मदत द्यायची वेळ येते त्यावेळेस शासनाला शासनाचा स्वतःचा तिजोरी पाहावं लागतं आणि त्या तिजोरीच्या अनुषंगानेच ही मदत करावी लागते. मला अपेक्षा आहे की शासन जास्तीत जास्त सरसकट मदत करेलच, परंतु ह्या GR पाहता ज्या शेतकऱ्यांचा अहवाल किंवा ज्या शेतकऱ्यांचे जे काही पंचनामे पूर्ण झालेले आहेत त्या त्या जिल्ह्यातील त्या त्या शेतकऱ्यांसाठी शासनाने हा मदत निधी जाहीर केलेला आहे. तो मदत निधी लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मिळेल, direct benefit transfer DBT through त्यांच्या अकाउंटला येईल अशी अपेक्षा करूयात. मित्रांनो, मी शेतीविषयी आणि सर्व माहिती सांगत असतो, जे काय अपडेट आलेले आहे ते अपडेट सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून सर्व गोष्टी कळत जातील. शेतकरी बांधवांनो, माझी ही कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्यांनी अप टू डेट राहिलं पाहिजे. कुठलीही योजना आली की त्या त्यावेळेस ते त्या गोष्टी केल्या पाहिजेत. असं समजलं नाही पाहिजे की आता सरसकट होणार आहे त्यामुळं आपण नाही केलं तरी आपल्याला भेटून जाईल, किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांनी टाळल्या पाहिजेत असं मला वाटतं. मी माझ्या प्रशासनातल्या जो काही एक दीड महिन्याचा अनुभव आहे त्यावरून मी सांगतो की आपली नोंद ही नेहमी कागदपत्रे, नेहमी कुठलीही योजना असू द्या, मग ती शासन सांगते सरसकट होईल ह्या आशेवर न बसता आपण सगळ्या गोष्टी अप टू डेट कागदपत्रे केलेले पाहिजे, आपल्या रेकॉर्डला आपल्या नोंद असली पाहिजे सगळ्या गोष्टीची. अशीच मी माहिती वारंवार मी शेतकऱ्यांना देत राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवा अशी मी अपेक्षा करतो. एका नवीन GR, एका नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर उपस्थित राहील. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद शेतकरी बांधवांनो.